डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
विजय असो. विजय असो.
सोनियाची उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्माच आले भीमबाळ, ओ जन्माच आले भीमबाळ. तारीख चौदा एप्रिल माहे, तारीख चौदा एप्रिल माहे, मौगावात हे वारे वाहे, मौगावात हे वारे वाहे, ठिंगणे भासे आभाळ, ओ ठिंगणे भासे आभाळ, भासे आभाळ, जन्माच आले भीमबाळ, ओ जन्माच आले भीमबाळ. सोनियाची उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्माच आले भीमबाळ, ओ जन्माच आले भीमबाळ. सर्वप्रथम आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे तेहतीसव्या जयंती निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस हा फक्त एक दिवस नाही हो, आदरलेल्या आपल्या जीवनात सोनेरी प्रकाशमय किरणे घेऊन आलेला आजचा दिवस होता. म्हणूनच आजचा दिवस सर्वांसाठी खूप आनंदाचा आहे. अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत इतकेच नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अगदी थाटामाटाने जल्लोषात साजरी केली जाते. सगळीकडे त्यांच्या नावाचा जयघोष आणि जयघोष होतो आणि संपूर्ण आत्मन निळ्या वादळाने उसळून येतो. देखते ही रहेंगे दिवाली मनाने वाले, अरे देखते ही रहेंगे दिवाली मनाने वाले, अरे जलते ही रहेंगे उस जमाने वाले, अरे जलते ही रहेंगे उस जमाने वाले. सात समुंदर पार भी शोर है जय भीम का, अरे सात समुंदर पार भी शोर है जय भीम का, अरे इतिहास मना देते हैं भीम जयंती मनाने वाले, अरे इतिहास मना देते हैं भीम जयंती मनाने वाले. ज्या महापुरुषाने तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, हजारो वर्ष वंचित असलेल्या माझ्या समाजाची ज्यांनी माझ्या समाजाची ज्यांनी प्रगाची ज्योत दाखवली, ज्याच्यामुळे तुम्हा आम्हाला नवा जन्म मिळाला, या महापुरुषाला विनय अभिवादन करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करण्यामागे त्यांचा उपदेश काय, हेतू काय, ते देखील आपण समजलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्यांच्या कार्याला सलाम करण्यासाठी आणि त्यांनी केलेल्या कार्याच्या लोकांना जाणीव करून देण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रत्येकाच्या मनामनात रुजविण्यासाठी आणि वैचारिक क्रांती घडवून आणण्यासाठी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. आपली मुलं शिकून सवरून मोठे होऊन डॉक्टर बाबासाहेबांनी दाखविलेल्या मार्गावर चालले पाहिजे, यासाठी प्रत्येक जयंती डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करत असतो. आणि खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुण्याई आहे. लय बलाल माझ्या दुबळ्या पोलात, लय बलाल माझ्या दुबळ्या पोलात, घरात. बाबासाहेबा मुलं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबा मुलं तुझ्या न माझ्या घरात. गुरुनाला पोरगा माझा साहेब झाला, गुरुनाला पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबा मुलं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबा मुलं तुझ्या न माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात आला. आलो की नाही आपण सगळे गावात? आलो ना. गाव कोसाच्या बाहेर लाईनाला आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने आज मालीमध्ये राहतो, म्हणूनच बोलतो. राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साला गावचा कारभारी आमचा एडूब झाला, साला गावचा कारभारी आमचा एडूब झाला. झालं सरपंच बोला याला गल्ला जोल्यात, झालं सरपंच बोला याला गल्ला जोल्यात. बाबासाहेबा मुलं तुझ्या न माझ्या गलात, बाबासाहेबा मुलं तुझ्या न माझ्या गलात. पण शोकांतिका या गोष्टीची वाटते आज आमच्या समाजात एवढे शिकले सवरलेले लोक आहे तरी तोंड वर करून विचारतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहे. अशांना मी एकच सांगेल, अरे हजारो वर्ष वंचित असलेल्या माझ्या समाजाची ज्यांनी क्रांतीची मशाल पेटवली ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पाण्यासाठी सत्याग्रह करून हजारो वर्षांची तहान भागवली ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे स्त्रियांना, बहुजनांना, वंचितांना ही वागणूक देण्याचा मनुस्मृतीचे दहन ज्यांनी केले ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे ज्याचे मुख्य नायकाच्या मुक्याची वाचा फोडली ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे ज्याचे विद्ध होतेने भल्या भल्यानी ठाम फोडला ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे तुम्हा आम्हाला मतदानाचा राजा करून आपल्याला लोकशाही दिली. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस या अथांग परिश्रमा या देशाचं संविधान तयार झालं. या देशाचं संविधान तयार झालं. ज्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला, अशा या आपल्या भारताचे पहिले अशा या आपल्या अशा या आपल्या प्रज्ञाधार भारताचे पहिले कायदा मंत्री भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. पण काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणं डोक्यावर घेऊन नाचणं खूप नाचणं खूप सोपं आहे, पण काय डॉक्टर बाबासाहेबांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाणणं, विचाराला समजून घेणं हे फार कठीण आहे. ही आजच्या काळातली गरज आहे. हो, तुमच्या आमच्या आई वडिलांनी फक्त आपल्याला घडवलं आहे, पण आपल्याला सोन्या चांदीने मलवलं फक्त डॉक्टर आंबेडकरांनी. त्यांची जाणीव ठेवा, असे त्यांची जाणीव ठेवा. सूरज के पास कोई जा नहीं सकता, बिमला को बुलंदी कोई पा नहीं सकता. सूरज के पास कोई जा नहीं सकता, बिमला को बुलंदी कोई पा नहीं सकता. और भीमराव आंबेडकर ने लाए हमारे लिए इतने अच्छे दिन और इतने अच्छे दिन, मोदी जी तो क्या किसी का बाप भी नहीं ला सकता. अरे इतने अच्छे दिन मोदी जी तो क्या किसी का बाप भी नहीं ला सकता. डॉक्टर साहेब आंबेडकरांच्या पुण्याईने तुम्ही आम्ही माणसात बसलो आहोत. तरी बाहेरच्या बऱ्याच लोक बायक बायका म्हणतात डॉक्टर साहेब आंबेडकरांची जयंती जय भीमवाल्यांची जयंती, अशा तोंड वर करून बोलण्याला महिलांना माझं एकच उत्तर, छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टांग परिश्रमात साकारलेले स्वराज्य डॉक्टर साहेबांनी डॉक्टर साहेब आंबेडकरांनी संविधानाची स्वरूप आपल्याला दिली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी खुली केलेली ज्ञानाची कवाडे डॉक्टर साहेब आंबेडकरांनी घरोघरी पोहोचवली. राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण डॉक्टर साहेबांना दिलं. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही त्रिसूत्री असलेल्या भारतीय संविधान डॉक्टर साहेब आंबेडकरांनी दिलं. कामगारांचे बारा तासाहून आठ तास कामगारांचा संघर्ष, तुम्हाला मिळणारा महागाई भत्ता, तुमच्या भविष्यात असणारा तुमचा पी एफ, आज माझ्या महिलांना गरोदरपणाच्या मिळणाऱ्या पगारी सुट्ट्या, वडिलांच्या संपत्तीत मुलींना मिळणारा समान अधिकार आणि स्त्री पुरुष समानता, समान वेतन, मतदानाचा अधिकार, आज माझ्या माय मावळ्यांना पन्नास पन्नास हजाराच्या साड्या घालून मिळतात, ती सगळी डॉक्टर साहेब आंबेडकरांची पुण्याई आहे. त्यांची जाणीव ठेवा. असे काही लोक आहे की त्यांना सरस्वती घ्यायला लाज वाटत नाही, डॉक्टर साहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला लाज वाटते, त्यांचा फोटो घरात ठेवण्याचा लाज वाटते. अशांना मी एकच सांगेल, अरे शान पे मरा के कभी शान नहीं जाती, अरे वतन पे जान दे दो कभी जान नहीं जाती, अरे शान पे मरा के कभी शान नहीं जाती, अरे वतन पे जान दे दो कभी जान नहीं जाती, अरे तमन्ना सफलूची हो तो कभी आन नहीं जाती, अरे तमन्ना सफलूची हो तो कभी आन नहीं जाती, अरे गर्भ से जय भीम को पहचान कभी नहीं जाती, अरे गर्भ से जय भीम को पहचान कभी नहीं जाती. मला अभिमान आहे डॉक्टर साहेब आंबेडकरांचा, जय भीम समाजाची आहे मला अभिमान आहे. जय भीम असल्याचा, कारण इथे वर्गाच्या बाहेर बसणारा व्यक्ती आज या देशाचं संविधान लिहून दाखवतो. हा डॉक्टर साहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आज चहावाला पंतप्रधान होऊ शकतो. अजून काय पाहिजे हो? एक दिवस शंभर दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा, असा संदेश माझ्या डॉक्टर साहेब आंबेडकरांचा आदर्श घेतला पाहिजे, या चळवळीला पुढे नेलं पाहिजे. उमर में बाली भोली भाली शेर की चोली हूँ, उमर में बाली भोली भाली शेर की चोली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. हर गाँव मस्ती रहूँ, हर दिल में बसती रहूँ, हर गाँव मस्ती रहूँ, हर दिल में बसती रहूँ, बुद्ध धर्म के गुलशन की मैं ओ हरियाली हूँ, बुद्ध धर्म के गुलशन की मैं ओ हरियाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं जय भीम वाली हूँ. जीती हूँ तेरा नाम लेकर मर के भी यही हाल होगा. जीती हूँ तेरा नाम लेकर मर के भी यही हाल होगा. कफन उठा कर देख लेना, लबों पर जय भीम का ही नाम होगा. कफन उठा कर देख लेना, लबों पर जय भीम का ही नाम होगा. और भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. और भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. जय भीम.